नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 266, 22 सप्टेंबर. अर्थव्यवस्था. ऋग्वेदात वर्णन केलेला समाज फार प्रगत आहे. उत्तम समाज नियमनासाठी, नियंत्रणासाठी, त्यानुसार योग्य अशा विनिमय पद्धतीसाठी अर्थव्यवस्था गरजेची वाटणे आणि तशी सुसूत्र पावले टाकून ती निर्माण करणे, प्रस्थापित करण्याचे महत्त्वाचे काम ऋग्वेदकाळी झालेले होते. ह्याचे असंख्य दाखले आपल्याला पाहायला मिळतात. समाज व संस्कृती स्वस्थ स्थिर असण्यासाठी आर्थिक सामर्थ्याचा भरभक्कम पुरवठा असणे गरजेचे असते. त्याच्याच बळावर समाज, राष्ट्र प्रगतीचे नवनवीन टप्पे गाठत असतो. कोणत्याही संस्कृतीचे खरे प्रत्यंतर त्या संस्कृतीतल्या व्यक्तीच्या जीवनात पाहायला मिळते. संस्कृती म्हणजे थोडक्यात विकसित मानवीय असते. सांस्कृतिक या व्यापक शब्दाचा अंतिम अर्थ व्यक्तिमत्वाचा विकास हाच आहे. व्यक्तित्वाचा विकास फार तर आपण असं म्हणू शकतो. असा हा विचार केला तर ऋग्वेदातला काळ केवळ सुवर्णयुग म्हणता येईल असा होता. इतकं सुंदर वर्णन आहे. जसे रामायणात रामाचे, महाभारतात कृष्ण, पांडव या सगळ्यांचे जीवन उच्च व विकसित होते. बऱ्याचदा हेही महत्त्वाचे असते की पुरुषार्थ साधण्यासाठी त्याला किती स्वातंत्र्य मिळाले यावर त्या व्यक्तीची, समाजाची प्रगती अवलंबून असते. जोडीला मानवी सहकार्य मिळत आणि वाढत जाते. अर्थात फक्त सहकार्यानेच व्यक्तिमत्व गुणसंपन्न होते असे नाही. पूर्वजांच्या सांस्कृतिक वैभवानेच पुढील पिढ्या वैभवसंपन्न होत असतात. संस्कृतीचे हेच गमक आहे की ते पुढील पिढीत नैतिकता, सभ्यता, संवेदनता, संपन्नता योग्य प्रकारे संक्रमित करणे हेच असते. हे फक्त एखाद्या पिढीपुरते नाही, तर वेदात वर्णन जे केलेलं आहे तो गेलेला प्रदीर्घ काळाचे वर्णन वाटते. संस्कृतीचा दर्जा फार उच्च आणि दर्जेदार होता असेच म्हणावे लागेल. शेतीसाठी ते कुदळ, नांगर, बैल यांचा वापर करत. पशुधन सर्वांकडेच असे, पण धनिकता आणि संपन्नता ही त्या पशुधनाच्या विपुलतेवर गणली जात असे. गाय, शेळी, बकरी याचे दूध खाण्यापिण्यासाठी वापरत, तर प्रवासासाठी बैल, म्हैस, उंट, घोडे, हत्ती, गाढवे यांचा सर्रास वापर होत असे. धूपधुपते, वस्त्रे, अवजारे यांची वाहतूक यांच्यामार्फत चाले. त्यापैकी हत्ती आणि घोडे यांचा वापर मात्र युद्धकामात विशेषत्वाने असे.
निष्क आणि मना ही सोन्याची नाणी उपयोगात आणली जात, विनिमयासाठी त्यांचा वापर होत असे. त्यात सुद्धा कसं सांगितलं आहे की मना हे देशांतर्गत नाणं होतं आणि निष्क हे देशातल्या देशात. कारण काय तर बाबिलॉनचं जे कापड वगैरे जायचं परदेशी, त्याच्यात मना या नाण्याचा विनिमयासाठी उपयोग चालेल. त्याप्रमाणे गाय, बैल, बकऱ्या, मेंढ्या, घोडे, उंट हे ग्राम्य पशु म्हणून विनिमयाचं एक साधनच मानायचे, म्हणजे सोन्याच्या नाण्यांच्या ऐवजी यांचा उपयोग करायचे. पुरोहितांना सुद्धा जेव्हा दान दिलं जाई त्याच्यातसुद्धा वेळू, गाढवे, कुत्री, लोकरीच्या मेंढ्या, नोकर असेच दान दिले जाई. अर्थात हे 100च्या पटीत असे. वेळ पडली तर लोक आपली कन्यासुद्धा पुरोहितांना देत. बाबिलोन संस्कृतीचा उल्लेख 8व्या मंडलात पाहायलाच मिळतो. भूमध्य समुद्रातून मलमलीचे कापड 100 वल्ह्यांच्या जहाजातून बाबिलॉनला जात असल्याचे उल्लेख आहेत. जवळच्या नदीतून प्रवास असेल तर वाऱ्याच्या तरंगावर चालणारी नौका, म्हणजे ज्याला आपण शिडाचं वाहन म्हणतो, असं वापरत. वाहतुकीसाठी रथ, बैलगाडी ही जमिनीवर वापरत. हत्यारे, शस्त्र बनवण्यासाठी लोखंडाचा वापर केला जाई. यज्ञकार्यात सोन्याचा मुबलक वापर असे. सोन्याची वेदी बनवत, सोमरस सोन्याच्याच भांड्यात काढला जाई. एक तर उल्लेख मी पाहिला की सोन्याची जे रांगोळी काढताना सोन्याचा पुतळा छोटासा रांगोळीसारखा करून ठेवला आहे, म्हणजे केवढं सुबत्ता होती. स्वयंपाकासाठी सुद्धा धातूची भांडी वापरत, त्याच्या जोडीला मातीची सुद्धा असत. अर्थात त्या काळात जेव्हा पहिल्यांदा धातूचा शोध लागला असेल तो क्रांतिकारकच आहे. कोणचीही मोजमाप करताना अंकगणित दशांश पद्धतीचे वापरत. शून्य हा शब्द रिकामे किंवा पोकळ ह्या अर्थाने वापरात येत. आधुनिक गणिततज्ज्ञ पण म्हणतात की शून्य ह्या संख्येची, म्हणजे शून्याचा जो शोध लागला आहे किंवा संकल्पना जी शून्याची आहे ती गणितशास्त्रात प्रचंड क्रांती केलेली आहे शून्याने. थोडक्यात उत्पादनाचे साधन लोखंड, विचाराचे साधन लिखित भाषा, दशांश पद्धतीने अंकगणित, विनिमयासाठी सुवर्णनाणी, वाहतुकीसाठी रथ, नौका यावरून समाज बौद्धिक आणि नैतिक खूप सुधारलेला होता हेच आपल्याला लक्षात येते. धन्य वैदिक संस्कृती आणि धन्य उत्कर्ष त्या संस्कृतीचा.